शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांच्यासमवेत पक्षांतराची चर्चा असलेल्या विलास शिंदे यांनी रविवारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आपल्यासोबत 6 माजी नगरसेवक असल्याचा दावा त्यांनी केला. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला हा राजकीय धक्का मानला जात आहे. उपनेते सुधाकर बडगुजर यांनी विलास शिंदे आपल्यासोबत भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील असा दावा केला होता. मात्र 2 आठवडे विविध चर्चांना प्रोत्साहन देत शहर प्रमुख विलास शिंदे यांनी रविवारी अखेर शिवसेना पक्षात प्रवेश केला. आगामी काळात होत असलेल्या निवडणुकीत ते संभाव्य उमेदवार आहेत. माजी नगरसेवक आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी शेकडो समर्थकांसह प्रवेश करीत असल्याचा दावा केला. मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे नेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे, विजय करजकर यांसह विविध नेते उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विलास शिंदे यांचे स्वागत केले. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात कार्यकर्त्यांची योग्य प्रतिष्ठा राखली जात नाही. आम्ही विलास शिंदे यांचा योग्य सन्मान करू. त्यांना या पक्षात काम करण्यासाठी भरपूर संधी मिळेल, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आणि हिंदुत्वावर काम करणारा खरा पक्ष आहे. उद्धव ठाकरे हे फक्त नावालाच अस्तित्वात आहेत. लवकरच मातोश्रीवरचा हा पक्ष महाराष्ट्रात शोधावा लागेल अशी सध्याची स्थिती आहे, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. यावेळी विलास शिंदे यांनी आपण 30 वर्षे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात काम केले, मात्र आपल्या कामाची कधीही योग्य दखल घेतली गेली नाही. त्यामुळे माझ्यावर सतत अन्याय झाला. प्रभागातील नागरिक आणि कार्यकर्त्यांनी हीच भावना व्यक्त केली. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला सोडून जात असल्याचे त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कार्यकर्त्यांना सन्मान देण्याची भावना आहे. कोणतेही काम करण्यासाठी एकनाथ शिंदे हेच खरे नेते आहेत. त्यांच्या कामाचा अनुभव आम्ही घेतला आहे. त्यामुळेच शिवसेना शिंदे पक्षात जात असल्याचे, खऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात जात असल्याच्या भावना माझ्या मनात आहेत, असे विलास शिंदे म्हणाले. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला नाशिक शहरात हा मोठा राजकीय धक्का मानला जातो. यापूर्वी उपनेते सुधाकर बडगुजर यांनीही भाजप पक्षात प्रवेश केला होता. या दोन्ही नेत्यांना शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने पक्षविरोधी कारवाई केल्याने बडतर्फ केले होते. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश झाल्याने ठाकरे गटाला त्यातून सावरण्यास अवधी लागेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.